आज एक दुःखद बातमी कळाली, खूप वाईट वाटलं. आमच्या कोडगाव साबळा येथील आमचे परममित्र, सुख आणि दुःखामध्ये त्यांनी मला साथ दिली असे प्रभाकर रावजी केरबा कांबळे यांचं आज हृदयविकाराच्या झटक्याने पाच वाजता मुंबई येथे निधन झालं. त्यांची बातमी ऐकली आणि मनामध्ये खूप दुःख झालं. प्रक प्रभाकररावजी यांचा जो स्वभाव होता तो अतिशय प्रेमळ असा स्वभाव होता. प्रत्येक माणसाच्या सुख आणि दुःखामध्ये त्यांचा कधीही वाटा असायचा. मला आठवतं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती कोडगाव साबळ्यामध्ये मिरवणूक होत असताना त्यांची आणि माझी भेट झाली. एक व्यक्ती कसा असावा, त्या व्यक्तीचं वैफल्य कसं असावं, त्यांचं जीवन कसं असावं हे आम्ही जवळून पाहिलेलं आहे. प्रभाकरराव, तुम्ही आमच्यातून निघून गेलात हे आमच्या पूर्ण कोडगाववासियांना अतिशय दुःख झालेलं आहे. असं कधीही वाटलं नव्हतं प्रभाकररावजी तुम्ही आम्हाला सोडून जाता. प्रत्येक क्षणाला तुमची आम्हाला आठवण राहील. तुमचा सर्व दुःखामध्ये परिवाराला वारकरी प्रतिष्ठान महाराष्ट्र मी अनंत महाराज कांडके शोक व्यक्त करतो आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाटतो. रामकृष्ण.